Karanja येथील रहिवासी, उत्कृष्ट इंजिनियर, यशस्वी उद्योजक संतोष विष्णुकुमारजी डोणगावकर यांचे हृदयविकारामुळे निधन झाले. ते 70 वर्षांचे होते. स्वतःवर कोसळलेल्या दुःखाच्या डोंगराला बाजूला सावरून गरजूंना हे जग पाहता यावे या उदात्त भावनेने त्यांच्या श्रीमती प्रज्ञा डोणगावकर, शिशिर डोणगावकर, डॉक्टर शार्दूल डोणगावकर, शिरीष चौरे, पियुष डोणगावकर आणि संपूर्ण डोणगावकर परिवाराच्या सदस्यांनी स्वर्गीय संतोष डोणगावकर यांचे मरणोत्तर नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला. दिशा ग्रुपद्वारा संचालित दिशा I bank शाखा amravati या धर्मदाय नेत्रपेढीला संपर्क करून सचिव स्वप्नील गावंडे, दिशा आय बँकेचे समन्वयक Himanshu Band, Anurag Rajput, doctor Ajay Kant, doctor Anagha Kant, doctor Sushil Deshpande, doctor amol Thombare, doctor Pankaj Katole, doctor Ram Gunjate, doctor Abhijit Sontakke, Sanjeev Ruiwale, Prajwal Gulalkari, Sudarshan Daryapurkar, Ramesh Deshmukh यांनी मिळून नेत्रकमळ दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. नेत्रदानाचे पवित्र कार्य केल्याबद्दल दिशा ग्रुप आणि दिशा आय बँकेचे स्वप्नील अरुण गावंडे यांच्याकडून डोणगावकर कुटुंबियांचे आभार व्यक्त करण्यात आले. या सेवाभावी कार्यात दिशा परिवार कारंजा येथील सदस्यांचे आणि उपजिल्हा रुग्णालय टीम कारंजा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी स्वर्गीय संतोष डोणगावकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अक्षय lote, Vidarbha news, Karanja lad.